नमस्कार मैत्रिणींनो, तर हे बघा ज्वारीच्या भाकरीबरोबर खाण्यासाठी मूगडाळ बटाटा ही अशी भाजी बनवणार आहे मी रस्सेदार. कारण ज्वारीच्या भाकरीबरोबर सुकी भाजी केल्यावरती अशी म्हणजे कोरडी कोरडी वाटते, तर तशी न वाटता रस्सेदार आपण भाजी ही मूगडाळ बटाट्याची बनवणार आहोत. ती मी आता कशी बनवणार आहे ते तुम्हाला मी आता दाखवणार आहे. चला तर मग आपण रेसिपीकडे वळूया. तर हे बघा, मी थोड्या मिरच्या तळून घेतल्या होत्या अगोदर त्या तेलामध्ये, म्हणून थोडंसं तेल तुम्हाला असं वाटत असेल तर त्या तेलात मोहरी, हिंग, मोहरी तडतडल्यावर आपण हिंग घालून घेतला आहे. आता घालूया मग थोडंसं लसणाच्या पाच सहा पाकळ्या कुटून घेतल्या आहेत आणि एक कांदा घेतला आहे. ते व्यवस्थित तेलात परतून घेऊया आपण. घरी खाण्यासाठी नाही तर टिफिनसाठी रोज काय भाजी बनवायची हे महिलांना टेन्शन असतंच. घरी राहणाऱ्या असो किंवा ऑफिसला जाणाऱ्या महिला असो, हे टेन्शन सगळ्यांनाच असतं. तर आपण थोडीशी आता हळद घालून घेऊया तेलामध्ये. कांदा थोडा नरम झाल्यावर मग लाल तिखट घालणार आहे मी. जे तुमच्याकडे लाल तिखट आहे ते घालू शकता. तर माझ्याकडे थोडा दोन प्रकारचा असल्यामुळे मी तो घालून घेतला, काश्मीरी आणि थोडा साधा गरम मसाला, धने जिरे पावडर. आणि आता एक टमाटा घेतला आहे, कापून स्वच्छ धुवून घेतला आहे. तो आता तेलात घालून थोडा नरम होईपर्यंत त्याला शिजवून घेते. व्यवस्थित असं शिजवून घेऊया. चपातीबरोबर कशी सुकी भाजी केली तरी चालून जाते, तसं ज्वारीच्या भाकरीबरोबर नाही. तर मी थोडंसं आलं खिसून घातलं आहे, एका हाताने दाखवता आलं नाही म्हणून मी थोडंसं खिसलं आहे, बघू शकताय तुम्ही, थोडंसं घातलं आहे. तर छान आता टोमॅटो शिजवून घेऊया. तर हे थोडंसं वाटण आहे माझ्याकडे, कांदा आणि खोबऱ्याचं वाटण थोडंसंच उरलं होतं म्हणून ते मी त्यात घालून घेणार आहे आता, जेणेकरून आपल्या रश्श्याला जाडपणा येईल. तर एक टोमॅटोची प्युरी पण होती, ती सुद्धा ॲड करणार आहे त्या तेलामध्ये आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेते, जेणेकरून आपल्या भाजीला असा दाटसरपणा येईल आणि भाजी अशी मस्त छान लागेल. तर एक बटाटा घातला आहे, थोडे मोठे मोठे काप केले आहेत बटाट्याचे. तर व्यवस्थित तेलात परतून घेऊया. आणि ही आहे मुगाची डाळ, मी रात्री भिजत घातली होती. मेथीच्या भाजीसाठी पण आपण भिजत घातलेली ती उरलेली, तर मी थोडंसं आता ह्याची एक भाजी बनवून घेणार आहे, जेणेकरून भाकरीबरोबर खाण्यासाठी रस्सेदार भाजी तयार होईल. तर आता व्यवस्थित असं मिक्स करून झालं आहे. आता ह्याच्यामध्ये किती पाणी घालायचं ते आपल्या आवडीनुसार, म्हणजे आपल्याला जितपत पाहिजे तोपर्यंत तिथपर्यंत हे आपण पाणी घालून घेऊ शकतो. गरम पाणी घातलं तरी चालेल, थंड घातलं तरी चालेल. तर मी हे असं एक ग्लासभर पाणी ओतून घेतलं आहे त्याच्यात. चवीपुरतं मीठ पण घातलं लगेच. कोथिंबीर घालते थोडीशी.
आता आपण ते एक उकळी काढून घेऊया. बघू शकता किती छान तर्री आली आहे. विकतच्या भाज्या पंधरा रुपये पाव, वीस रुपये पाव, तर कधीतरी घरातलं पण काहीतरी बनवायला पाहिजे. तर मी असं अर्धा ग्लास पाणी घालून वाफेवर शिजवून घेणार आहे, जेणेकरून थोडं जास्त म्हणजे पचपचीत होणार नाही. वाफेवर थोडं आणि थोड्याशा पाण्यात शिजल्यावर तरी छान येते. हे बघा, छान अशी उकळी येत आहे आतमध्ये. तर आपण छान व्यवस्थित पद्धतीने त्याला शिजवून घेऊया. बघा, पाणी पूर्ण सुकलं आहे, वरचं ताटलीतलं पाणी पूर्ण सुकवून घेतलं आहे. आणि आता आपला बटाटा जेमतेम शिजत आला आहे का ते मी थोडं चेक करून घेणार आहे. तर थोडा मला वाटत आहे कच्चाच असेल, नाही बऱ्यापैकी शिजला आहे. तरीसुद्धा आपण ताटलीचं म्हणजे झाकण ठेवल्यावर ते आणखीन थोडं वाफेने शिजू शकतो. बटाटा शिजला आहे बऱ्यापैकी आणि भाजीला जाडसरपणा तर असा घट्टसरपणा आलाच आहे. तर आपण झाकण ठेवून थोडंसं कोथिंबीर घालून पाच मिनटं ठेवूया आणि आपली भाजी आता खाण्यासाठी जेमतेम तयारच आहे. तर हे बघा, ज्वारीच्या भाकरीबरोबर अशी रस्सेदार भाजी. काय करणार काय करणार, कुठली मुलांना आवडते, कुठली कुणाला आवडते, तर त्याऐवजी ही अशी मुगाची डाळ तर सगळ्यांनाच आवडते आणि खाण्यासाठी पण ती अति पौष्टिक असते. तर रात्री भिजत घातलेली मुगाची डाळ घातली आणि एका बटाट्यामध्ये आपलं काम होऊन गेलं. बघू शकताय तुम्ही किती छान अशी रस्सेदार, जसं काय आपण बाहेरून आणतो ज्या प्रकारे की मिसळपाव, पावभाजी, त्याच प्रकारे हे दिसत आहे. खाण्याला पण खूप चविष्ट आणि छान बनली आहे. तर तुम्ही कुठल्या पद्धतीने करता, तर मी ह्या पद्धतीने बनवली आहे मुगडाळ बटाटा रस्सेदार भाजी. तर तुम्हाला ही कशी वाटली बघा, आवडली असेल तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने करून बघा किंवा तुमची वेगळी कुठली पद्धत आहे ती सांगा. धन्यवाद.